नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यात सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झालेली आहे. जत येथील तहसील कार्यालयासमोर सर्वच पक्षाच्या नेत्यांच्या उमेदवारांनी या ठिकाणी गाड्यांचे परमिशन काढण्यासाठी तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आज अठ्ठावीस तारीख असून आज प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झालेली आहे. सांगलीचे आर टी ओ अधिकारी या ठिकाणी परमिशन देण्यासाठी खास करून उपस्थित आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर अनेक फोर व्हीलर गाड्या आहेत, टेम्पो आहेत, त्यानंतर जीप आहेत. या माध्यमातून स्पीकर करणे लावून या ठिकाणी परमिशन काढण्यासाठी जत तालुक्यातील प्रत्येक गट व गणातील नेते व त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये आलेले आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष रणधुमाळीला आता उद्यापासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यामुळे अनेक गाव दणाणून सोडणार आहेत. अनेक गावातून या प्रचाराचा धुरळा या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्यामध्ये निवडणुकीचा जोर आता प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. एकूण आठ जिल्हा नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ व अठरा पंचायत समिती मतदारसंघामध्ये ही रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीच्या विरोधात भाजपा व संख मतदारसंघामध्ये या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्ष व अनेक ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं जोरदार या ठिकाणी निवडणूक लढण्यात येत आहे. तर जाडर बोबलाद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदसाठी या ठिकाणी एकच उमेदवार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आहे. त्यामुळे जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात रणधुमाळी या ठिकाणी जोरदार सुरुवात झालेली आहे. त्यामुळे खास करून या ठिकाणी गाड्यांना परमिशन काढण्यासाठी अनेक उमेदवार आता तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये दिवसभर गाड्या लावून थांबून आहेत.
आपण या ठिकाणी दंगा करता आहोत.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.